कुठून आले तुम्ही?
आम्ही जव्हार तालुक्यातील पाथर्डी ग्रामपंचायत पाथर्डी गावातील आहे.
पाथर्डी ग्रामपंचायत.
पाथर्डी.
ओके. काय प्रॉब्लेम आहे?
आमच्या ग्रामपंचायतला जे 15 वित्त जो निधी आहे याचे कामं केलेले आहेत, बाकीचे नाही केलेले आहेत, तरी सुद्धा बिलं काढतात.
हा. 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 म्हणजे कामं केलेली नाही, त्याची बिलं काढलेली.
केलेली नाही, बिले काढले.
ओके. असं कोणतं काम आहे का तर त्याचं बिल नाही काढलं?
हो आहे.
काय नाव सांगा काय?
पाथर्डीपैकी जिल्हा परिषद शाळा, तिथे जे स्वयंपाकगृह आहे, तिथे जे मुलांचे स्वयंपाकगृह काहीतरी मार्च मध्ये ते सगळं तोडून ठेवले.
हा. हं. हा. हा. हा.
त्यानंतर आज 8 जुलैला तिचे कोणतंही म्हणजे 8 जुलै आजपर्यंत कोणतंच काम नाही झालंय, फक्त ते काढून ठेवलंय तरी त्याचा 8 जुलैला 1 लाख बिल हा 15 वित्त आयोगमधून काढलेला आहे.
काम झालेलं नाही,
काम झालेलं नाही.
काय बरोबर आहे का?
हो हो, बरोबर.
काय?
तिथं की स्वयंपाक रूम जे जिल्हा परिषदचं आहे पाथर्डीमध्ये, ते नुसतं उचकून ठेवले.
हा. हा.
विटा एक साईडला ठेवल्या, सलिया एक साईडला ठेवले, अजूनपर्यंत ते काम बाकी आहे. आणि त्याचा 15 वित्त 1 लाख रुपये काढले.
हा. हा.
आणि तिथं त्या जेवायला बनवून देतात मुलांना बाहेर, त्या बाहेर बनवतात अजूनपर्यंत.
हम्म. हा.
पाण्याचं आहे, पाऊस पडतो, ते बाहेर आणून देतात तिथे जेवण.
ते मोडल्याला कधी? एक वर्ष झालं?
एक वर्ष नाही, 2-3 महिने झाले.
2-3 महिने झाले.
हा, 2-3 महिने झाले.
हा. आणि लगेच बिल पण काढलंय.
हा, बिल काढलाय त्यांनी, 1 लाख रुपये काढलाय.
बिल कधी काढलंय?
8 जुलै 2000.
8 जुलै, म्हणजे याच महिन्यात काढलंय.
हो
आणि मोडले कधी याच महिन्यात?
नाही, ते मे महिन्यात मोडले.
नाही.
मे महिन्यात मोडलंय आणि आता बिल काढलं आणि ते काम झालेलं नाही.
हा, मे महिन्यात मोडले. हा, काम झाले.
आणखीन दुसरं?
आमच्या रामखिंड पैकी मागा पावसाळी जे वादळ झालेले त्याच्यात प्रत्येक शाळेचे घराचे पत्रे उडवले.
हा. हा. हम्म. हा. हा.
पण जिल्हा परिषद शाळा तिथे एक वर्ग आहे, त्याच्यावर काहीतरी स्वस्तिकचे पत्रे टाकलेलं आहे
हम्म. हम्म.
7.
हम्म.
त्याच्यानंतर आमचं जुनं ऑफिस आहे ग्रामपंचायत, त्याच्यावर पण टाकलेलं आहे.
हा. हम्म.
तर आम्ही जेव्हा ऑनलाईनला त्याच्या बिल काढलेलं आहे, पण आम्हाला प्रश्न काय पडला का बाबा 2,50,000 मध्ये पत्रे तर भरपूर आले असते, मग फक्त हे दोनच गोष्टी का केल्या त्यांनी?
हम्म.
इतर ती कौलारू शाळा होती त्याच्यावर मग पत्रे का नाही टाकलेले?
हा.
आज त्याला कौलारू शाळा जी आहे त्याला एक लोखंड लावलाय टेकू, त्याच्यात मुलांना बसवत नाही.
हम्म. हा.
मग तरी सुद्धा त्याची एवढी बिकट परिस्थिती असून सुद्धा त्याच्यावर पत्रे नाही टाकले आणि जे उडवले त्याच्यावरच टाकले, पण ते साधे टाकलेले आहे, स्वस्तिकचे या कंपनीचे टाकलेले आहे.
हम्म. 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 तुमचं म्हणणं आहे यामध्ये भ्रष्टाचार झालाय.
हा.
ठीक आहे. आणखीन डोंगरपटा काय बोलतात? तू कोण आहे डोंगरपट्टा?
काय?
डोंगरपाडचं किचन बांधलंय, ते पण असंच बांधलंय, म्हणजे त्याचं पण दुरुस्तीचं काम चालू आहे. ते बाथरूमचं दुरुस्तीचं.
बाथरूम.
हा, बाथरूम दुरुस्त करून ठेवले काहीतरी पैसे.
तिथं जे डोंगरपाडामध्ये मी प्रत्यक्ष गेलेलो 2024 मध्येच त्यांनी 1,44,950 रुपये काढलेले आहे.
हा.
मग दुरुस्ती सामान्य माणसाला साहेब 12,000चं सरकार बाथरूम देतात. मग आज त्यांनी 1,44,950 मध्ये बाथरूम कसं बनवायला पाहिजे होतं.
हा.
आज तिथं जेव्हा बघितलं, आमच्याकडे सबूत आहे, व्हिडिओ आहे त्याचा.
हा.
जेव्हा प्रत्यक्ष गेल्यानंतर ते एकदम बिकट परिस्थिती आहे बाथरूमची. जे आहे ते थोडं किरकोळ वापरले, 4-5 पत्रे नवीन टाकले, झालं. पण मग तसं पाहिलं तर सरकार आपल्याला 1.5 लाखात हे आपले घरकुल पण देतं, ते तर पूर्ण बांधतात. मग हे दुरुस्ती त्यांनी करायला नाही पाहिजे, केली असती तर जरा व्यवस्थित केली असती. बाबा भांड 1,44,950
किती बिल काढलं त्याचं? बाथरूम दुरुस्ती.
बाथरूम दुरुस्ती. ते पण साहेब ना ऑनलाईन नावं त्यांनी चेंज केलेली आहे.
हा.
मौजे डोंगरवाडी येथे जिल्हा परिषद शौचालय दुरुस्ती करणे 23 मार्च 2024 ला. आणि दुसरी एंट्री जर बघितली, डोंगरवाडी जिल्हा जिप शाळा स्कूल टॉयलेट दुरुस्ती करणे 50,000. तिथं काय आहे, डोंगरवाडी शौचालय आणि इथं टॉयलेट दुरुस्ती करणे, इथं 50,000 काढले 7 मे 2024 ला, म्हणजे 3 महिन्यानंतर. त्याच्यानंतर परत डोंगरवाडी जिल्हा परिषद टॉयलेट दुरुस्ती करणे 6 सप्टेंबरला 38,500 काढलेले. त्याच्यानंतर अजून 2 महिन्यांनी म्हणजे 6 सप्टेंबर 2024 ला, म्हणजे 3 महिने, डोंगरवाडी जिल्हा परिषद टॉयलेट दुरुस्ती 6,450. मग साहेब आम्हाला प्रश्न पडतो ना, 1.5 लाख रुपयात जर हे फक्त दुरुस्तीच करतील, तिथे प्रत्यक्ष जर बघायला गेले ना तर एकदम बिकट परिस्थिती बाथरूमची आहे.
म्हणजे दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढले जातात.
हा, दुरुस्तीच्या हो, नुसती दुरुस्ती.
असं तुमचं म्हणणं आहे. दुसरं काय आणखी?
साहेब, ते घरपट्टीचा विषय आहे. तिथले जे लोक आहेत ना, ते म्हणतात की ऑनलाईनला जी घरपट्टी दाखवते ती कमी, आणि हे जेव्हा ते आपली ऑफलाईन देतात ना घरपट्टी लिहून, त्याला पैसे घेतात जास्त. तर त्यांचं म्हणणं आहे असं व्हायला नाही पाहिजे तुझं. तर मी बोलला का एखादी हिशोब चुकला असं, तुम्ही हे दोघांची चेक केली, ते पण सांगतात की नाही सांगतात, हे जास्तच घेतात. मग मी ग्रामसेवकला विचारतोय काय बस साहेब हे असं कसं काय, तर ते पण बोलले काय सांगतो हिशोब चुकला असेल.
म्हणजे घरपट्टी घेत ऑफलाईनला जास्त घेतात आणि ऑनलाईनला कमी दाखवतात.
कमी दाखवते.
पाथर्डी ग्रामपंचायत.
हो.
हो.
मग तुम्ही तक्रार केली का?
हो, मी त्याला बोललेलो भाऊसाहेबांना, ते बोलले का हिशोब चुकला असेल.
हा.
मग एकाचा हिशोब चुकला असेल तर दुसऱ्याचा नाही असं झालं म्हणजे व्हायला पाहिजे होतं.
हा.
तर ते बोलले बघू बघू घेऊ करून या एका दिवशी ऑफिसमध्ये बसू.
हा.
तर त्यांनी पण तिथून काय बोललेच नाही.
ओके, म्हणजे घरपट्टीमध्ये पण गडबड आहे.
हो, ते आणलेले आहे साहेब, मी बघा हे.
आणलेलं आहे का?
हो.
पण तुम्ही असे निवेदन वगैरे दिले का, तक्रार केली का?
नाही, निवेदन तर दिलेलं नाही. मग खाली आपले भाऊ हे ग्रामसेवक सुखसिंग वळवी यांनाच बोल, म्हणजे तिथं बोलले.
नाही नाही, बोलले नाही तुम्ही. रितसर जर तक्रार केली बीडीओ कडे किंवा सीओ कडे जिल्हा परिषदला?
नाही. नाही नाही.
त्यांनी ग्रामसेवक यांनी काय यांना सांगितलं, आधी आपण बसू बाबा, काय चेक करू, नंतर तुम्हाला काय करत नाही म्हणजे तक्रार वगैरे करा.
हम्म.
साहेब, आज लोकांना ग्रामसभेत भरपूर विषय मांडायचे आहे.
हा.
पण ज्या चार असतात वर्षातून ग्रामसभा, 1 मे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 2 ऑक्टोबर, नियमानुसार घेतच नाही.
हम्म. पाथर्डीमध्ये?
हा, पाथर्डीमध्ये आता नाही.
ग्रामसभा नियमानुसार होत नाही. हा.
मागची पण 15 ऑगस्टची ना?
हा, 15.
15 ऑगस्टची ती पण कॅन्सल केली त्यांनी.
हा.
माझ्याकडे साहेब सबूत आहे.
म्हणजे मग
आता 1 मेची ग्रामसभा जेव्हा लोक घरी असतात तेव्हा ही लावत नाही.
हा.
अजंट पण 50 एक लोकांना देत असतील.
हम्म.
कार्यालयीन खर्च बघितला 15-15 हजार असतो. अजेंडा सगळे लोकांना जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ते 1 मेची ही ग्रामसभा आता सध्याची त्यांनी 19 मेला लावली.
हा.
तर आता 19 मध्ये तर पावसाळी मग लोक येत नाही.
हा.
तरी 67 लोक जमलेले आहेत. माझ्याकडे सबूत आहे, तुम्हाला दिला.
हा.
67 लोक जमलेले आले, येत होते लोक. फक्त मी एकटाच सदस्य होतो, बाकी कोणी सदस्य नाही. सरपंच होता, ग्रामसेवक होते.
ग्रामपंचायत सदस्य येत नाही?
एक पण होता नाही.
म्हणजे ग्राम सभेला पण सदस्य येत नाही?
येत नाही. म्हणजे आताची झाली याला एक पण सदस्य नाही होता, मी एकटाच होतो.
ओके.
आणि बाकी लोक येत होती.
सदस्य का नाही येत?
त्याच्या साहेब अध्यक्ष सरपंच आहे, यांनी त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे असता होता ना.
हा.
आम्ही काय तिथं सांगून पण
त्यांना अजेंडा पोहोचला होता का?
अजेंडा ते देतात, सदस्य लोकांना देतात.
देतात, सदस्यांना देतात.
हा, सदस्यांना देतात.
पण सदस्य येत नाही.
आताची 1 मेची ग्रामसभा ते 19 तारखेला एकही नाही, मी एकटाच होतो.
हा.
67 लोक जमले.
1 मे ची ग्रामसभा झाली नाही?
नाही, ती झाली ना, लेट घेतली त्यांनी.
हा?
लेट घेतली, लेट.
19 मेला?
हा, आता एक महिना व्हायला आला, परंतु घेतली नाही.
हा, ओके. हा.
मग ह्या गोष्टी आहेत, इथे पारदर्शकता हा नावाचा शब्दच साहेब नाही तिथे.
हा, हा.
तर मग ह्या गोष्टी आहेत. तर मग जे टायमाला जी लोक घरी असतात ते टायमाला हे का नाही घेत? कारण यांना याचा अर्थ यांना ग्रामसभा नाही घ्यायची आहे. लोकांचे भरपूर प्रश्न आहेत.
म्हणजे लोक गावात असताना ग्रामसभा घेत नाही आणि जेव्हा नको तेव्हा ग्रामसभा घेतात.
घेत नाही. घेतात. हा.
हा, ओके. हा.
मग मी तेव्हा मी सदस्य माझे जे पदाच्या नुसार मी तिथं जातो, बघतो बाबा आज ग्रामसभा नाही झाली.
हम्म.
मग मला पण वाटतं का बाबा ग्रामसभा घ्यायला पाहिजे. मग आज 15 दिवस होऊन ग्रामसभा नाही, तिथले लोक भरपूर विचारतात.
हम्म.
तर म्हटलं भाऊसाहेब आहेत, सरपंच आहे, 2 दिवसांनी अजेंडा पोहोचेल.
हा.
पण जेव्हा जर साहेब कार्यालयीन खर्च मग एवढा होतो, मग अजेंडा कमी का वाटतात, ह्या पण आम्हाला प्रश्न पडतो. आज भरपूर लोक एवढा भ्रष्टाचार होऊन सुद्धा साहेब आवाज पण उठवत नाही.
लोक आवाज नाही उठवत.
नाही, कारण याचा अर्थ यांचा दबाव कोणाला तरी जातो.
हा.
एखाद्या जणांनी माझ्याबद्दल मी एखाद्या मागा ग्रामसभेत बोललो का बाबा हे एवढ्या गोष्टी 15 वित्तापासून तुम्ही खरेदी केल्या आहे, आम्हाला तुम्हाला न विचारताना सगळ्या गोष्टी केल्या आहे.
हा. हम्म.
जर एखादा माणूस मला बोलला का बाबा तू बरोबर बोलतोस, मग हे त्याला दबाव देणार, मग तो माणूस माझ्याकडून म्हणजे सत्य जे आहे ते जर बोललं ते माणसाला दमवणार.
हम्म. हम्म. ठीक आहे. मागचं कोण आहे का? कोणाला काय प्रॉब्लेम आहे? काय म्हणणं आहे तुमचं? हे बरोबर बोलतात का?
हो, बरोबर.
हा, तुम्ही सगळे त्याच गावातले आहेत?
हो.
बरोबर.
पाडे पाडे पाडे
पाड्या पाड्या म्हणजे पाथर्डी ग्रामपंचायत हातीतली.
हो.
तुमचं म्हणणं आहे भ्रष्टाचार झालाय. तुम्ही एक काम करा, जिल्हा परिषदच्या सीओना एक निवेदन द्या की बाबा या ग्रामपंचायतीचं ऑडिट व्हावं आणि जी काही विकास कामं झालेत त्यांची त्रयस्थ यंत्रणेमार्फत, म्हणजे तुमच्या तालुक्यातला ज्युनियर इंजिनियर किंवा डेप्युटी इंजिनियर नको, दुसऱ्या तालुक्यातला आणून तो चौकशी करता येईल का ते बघा.
हो, चालेल. हो. हा. हो.
आणि त्याच्यानंतर तो काय अहवाल येतो तो आपण बघू आणि त्याच्यानंतर मग काय मार्ग, आंदोलनाचा काय मार्ग असेल तो ठरवू.
चालेल. हो.
पण तुम्ही पहिल्यांदा निवेदन देणं गरजेचं आहे.
हो, चालेल.
हं?
हो.
ओके.